उत्तर प्रदेशातून एक विचित्र घटना समोर आली आहे. सतत पती पत्नीसोबत अनैसर्गिक शारीरिक संबंध ठेवत असे. पत्नीला याची चीड होती. घटनेदिवशी मध्यरात्री 2:15 वेळ होती आणि घरात पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हमीरपूर जिल्ह्यातील सदर कोतवाली स्टेशन हद्दीतील टिकरोली गावातील हे प्रकरण आहे. या ठिकाणी राहणारा रामू निषाद वयवर्ष 35 हा शुक्रवारी रात्री 2:15 सुमारास जखमी अवस्थेत आईसह जिल्हा रुग्णालयात गेला होता. आपल्या गुप्तांगाला दुखापत झाल्याचं त्यानं डॉक्टरांना सांगितलं. आपत्कालीन वॉर्डमध्ये तैनात असलेले डॉक्टर AK सिंह यांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार केले. रामूने आईने डॉक्टरांना सांगितले की त्याच्या पत्नीने त्याच्या गुप्तांगाला चावा घेतला. शनिवारी सकाळी डॉक्टरांनी जखमी रामूला कानपूर इथं रेफर केलं. या दरम्यान जखमीची पत्नी हॉस्पिटलमध्ये पोहोचली आणि तिने आपल्या पतीच्या गैरकृत्यांचा पर्दाफाश केला. डॉक्टर AK सिंह यांनी सांगितले की रामूच्या पत्नीने दिलेल्या माहितीनुसार रामू अनैसर्गिक सेक्स करत असे. पत्नी यावर नाराज होती. विरोध केल्यानंतरही पती ऐकला नाही. त्यावेळी संतापलेल्या पत्नीने त्याचे गुप्तांग दाताने तोडले आणि त्याला रक्तबंबाळ केलं. या दरम्यान पत्नीही बेशुद्ध झाली आणि तिची दातखीळ बसली. यामुळे पतीने आरडाओरड सुरू केला. त्याचा आवाज ऐकून मुलांनी घटनास्थळी धाव घेतली. तिचा जबडा हातांनी वेगळा करून रामूची सुटका केली. पण या घटनेत जखमी झालेल्या पतीच्या गुप्तांगातून रक्त वाहू लागलं. या प्रकरणी पोलिसांचं म्हणणं आहे की हा पती पत्नीचा आपापसातील वाद आहे. दोघांचं समुपदेशन करून पतीला उपचारासाठी मोठ्या आरोग्य केंद्रात पाठवण्यात आलंय. पण तक्रार आल्यानंतर कारवाई केली जाईल. मात्र पत्नीने पतीला जखमी केल्याची ही घटना जिल्हाभर चर्चेचा विषय बनली आहे.